स्वागत है मैम आपका Tellychakkar पर.
Yes, thank you so much.
सबसे पहले तो मला विचारायचं आहे,
सबसे पहले मैं आपको अ, बधाई देना चाहती हूँ क्योंकि आप फर्स्ट टाइम मराठी में एंटर कर रहे हो और Tellychakkar में इससे पहले भी अ, मेरा अ, एक न्यूज़ आ चुका है जब मैं हिंदी शो कर रही थी. So thank you so much, आप मराठी में एंटर कर रहे हो और अ, मेरा तुम्हारे साथ इंटरव्यू हो रहा है. So thank you.
Okay, star परिवार पुरस्कारमध्ये तुमचा अ, म्हणजे हा कितवा अपिअरन्स आहे आणि हाऊज the experience going?
Star Pravah पुरस्कारामध्ये माझा एक पाचवा अपिअरन्स आहे, पाचवं वर्ष आहे. सो मी पहिल्यांदा असा लुक केला आहे. दरवेळी मी ट्रेडिशनल लुकमध्ये असते. सो आज पहिल्यांदा असा लुक आहे. So I am feeling good.
अच्छा, मी बघितलं लोक येतात आणि तुझे लुकचे खूप अप्रिशिएट करतायत, काफी डिफरंट आहे.
<laughs>
मला सांग का असा लुक, कोणी मोटिवेट?
येस, काय होतं, दरवेळी स्टार प्रवाह म्हणजे रिजनल महाराष्ट्रीयन चॅनलवर एक साधारण प्रॉपर घरेलू बहू, सादगी, साडी, सुंदर असं असतं. अवॉर्ड शोमध्ये पण मी दरवेळी तेच फॉलो केलं, पण यावेळी मी वेगळं काहीतरी केल्यामुळे लोकांना पटकन नोटीस होतंय की अरे, सो त्याच्यामुळे मला पण छान वाटतं की आपण नोटीस होतोय.
तुझा शो आणि तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग ना, आता जो चाललाय.
अ, माझा शो आहे स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली. अ, माझं कॅरेक्टर आहे जानकीचं. सो जानकी अ, सगळ्यात मोठी अ, सून आहे घरातली आणि ती ती तिचं कर्तव्य मानते की फॅमिली is everything, सगळ्या कुटुंबाला धरून ठेवणं. भ- घर म्हटलं की भांडणं होतात, रुसवे फुगवे असतात. सो हरकत काय आहे, प्रत्येकाला जसं आहे तसं एक्सेप्ट करा and move on. Life is happy, life is beautiful. So she is very positive girl and positive बहू. I am happy, <laughs> I am so happy right now playing this character.
Last question जर मला विचारायचं ते पुरस्कार म्हणजे तू as an actress, as an अभिनेत्री तुला काय असतं? मोटिवेशन, रेकग्निशन, एनकरेजमेंट काय असतं?
आपले सिनियर्स जे असतात, आपलं काम बघून जेव्हा तुम्हाला अ, तुमच्या कामाची पावती देतात किंवा ते म्हणतात की तुम्ही काम छान करताय, मी बघतो, ती सगळ्यात मोठी पावती माझ्यासाठी वाटते. कारण ज्या सिनियर्सला लहानपणापासून आम्ही अ, पडद्यावर बघत आलो आहे, तेच जेव्हा येऊन तुम्हाला तुमचं कौतुक करतात तेव्हा ते अ, ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, खूप इमोशनल आहे. Hi, this is Reshma Shinde and you watching me on Tellychakkar Marathi Regional. Thank you.